नमस्कार, मी मारुती गुंडिले, आपण पाहत आहात K J news India Marathi. Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातल्या खंडाबे बुद्रुक येथील दलितास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल, आरोपी मात्र फरार. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातल्या खंडाबे बुद्रुक येथे एका दलित तरुणास जातीयवादी आरोपींनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन मिळणार नाही या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची बातमी स्टेटसला का ठेवला म्हणून शिवीगाळ करून बेदम मारहाण करून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याचे वृत्त आहे. सुजित संजय पवार हा तरुण खंडाबे बुद्रुक येथे कुटुंबासहित राहणारा लॅब टेक्निशियनचा व्यवसाय करणारा दलित तरुण असून ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये आता जामीन मिळणार नाही या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची बातमी स्टेटसला ठेवले असल्याने आठ सप्टेंबर रोजी नऊ वाजताच्या दरम्यान आरोपिताने सुजित पवार याला फोन करून घटनास्थळी बोलावून घेतले व स्टेटसच्या कारणावरून सुजित पवार यास लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली व जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. स्कॉर्पिओमध्ये टाकून कॅनेल फेमला फेकून द्या असे संभाषण आरोपीने त्यांच्या साथीदारासोबत केल्याचे पीडिताकडून सांगण्यात आले आहे. या घटनेत सर्व आरोपीवर मारहाण, शिवीगाळ आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले असून आरोपी सध्या फरार आहेत अशीही माहिती मिळून आली आहे. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून निषेध करण्यात आला असून सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात येऊन त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याप्रमाणेही कठोर कारवाई करण्यात यावी अशीही मागणी करण्यात येत आहे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण देऊन आरोपीच्या मागे असलेल्या मास्टरमाइंड यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी नगर पोलीस अधीक्षक तसेच गृह मंत्रालयाकडे करण्यात येत असल्याची माहिती मिळून आली आहे. महाराष्ट्रामध्ये सतत दलित अत्याचाराच्या घटना घडत असलेल्या घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी गृहमंत्र्यांनी ठोस भूमिका घेणे आवश्यक असून तात्काळ आरोपींना अटक करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. K J news India Marathi विशेष प्रतिनिधी प्रकाश बनसोडे, दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात खडांबे बुद्रुक नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये बौद्ध समाजाच्या सुजित पवार या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे, जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय होता की ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये आता जामीन होणार नाही आणि त्याच्या वृत्तपत्रामध्ये छापून आलेल्या बातम्या ह्या सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होत्या. अशीच एक बातमी सुजितने त्याच्या वॉलवरती ठेवली आणि ही बातमी वॉलवरती का ठेवली म्हणून कर्मठ धार्मिक संघटनेच्या जातीवादी गुंडांनी सुजितला गावातील शाळेच्या बाजूला रात्री बोलवून बेदम मारहाण केली.
स्कॉर्पिओमध्ये टाका, याला कॅनलमध्ये फेका, अशा प्रकारचं सुद्धा सुजितने त्याच्या ब-, बद्दल बोललेलं सांगितलेलं आहे. कसाबसा त्यांच्यातून तो वाचला. अतिशय जीवघेणा त्याच्यावरती हल्ला झालेला आहे, डोळ्याला मोठा मार लागलेला आहे आणि हळहळ करून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. मी अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकांना आव्हान करतोय की तात्काळ या प्रकरणातले सर्व आरोपी अटक करा. गंभीर स्वरूपाचे कलम याच्यामध्ये लागलेले आहेत, ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई सुद्धा झालेली आहे. एवढंच नाही, आरोपींनी सज्जड दम दिला की तू ॲट्रॉसिटीमध्ये जामीन होणार नाही असं स्टेटस टाकतो ना, आता तू आमच्यावर ॲट्रॉसिटी ठोक, बघू आम्हाला जामीन होती का नाही. त्याच्यामुळे यामागे कुठंतरी राज्याचा कायदा व सुव्यवस्था बिघडला पाहिजे, दंगली घडल्या पाहिजेत, अशा पद्धतीचं षडयंत्र रचलेलं आहे का याची सुद्धा सखोल चौकशी अहिल्यानगरच्या एस पींनी केली पाहिजे. गृहमंत्र्यांनी दलित अत्याचाराच्या वाढत्या घटनांची दखल घेतली पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला तात्काळ पोलीस संरक्षण देऊन त्यांना असणारं आरोपी अटक करून न्याय दिला पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.